चांदवड तालुक्यातील कोकणखेडे येथील शिंदे कुटुंबांनी जगात कोरोना व्हायरसमुळे लॉकडाऊन असल्यामुळे जागोजागी गोरगरीब जनतेची खाण्यापिण्याची फार बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. गरीब जनतेच्या हाताला काम नाही व त्यांची उपासमारी होत आहे. त्यामुळे कोकणखेडे येथील एकत्रित कुटुंब दत्तात्रय त्र्यंबक शिंदे, कारभारी शिंदे, नामदेव शिंदे यांनी या गरीब जनतेची हाल बघून त्यांनी आपल्या स्वतःच्या शेतातील गहू सात किलो, गोड तेल एक किलो व साखर एक किलो असे शंभर ते सव्वाशे लोकांना देण्यात आले. यावेळी कोकणखेड येथील माजी सरपंच पाटीलबा गोरगरिबांची होणारी हाल बघवत नसल्याने गोरगरिबांना धान्य वाटपाचा निर्णय दत्तात्रय शिंदे यांनी घेतला असल्याची माहिती दिली.
मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे चांदवड तालुक्यातील कोकणखेडे या गावात आणि या गावातील एक प्रगत शेतकरी शिंदे कुटुंबांनी आज जगभर कोरोना व्हायरसचा जो थैमान घातलेला आहे, त्यामुळे आज या ठिकाणी लॉकडाऊनच्या माध्यमातून ज्या लोकांना अन्नधान्य मिळत नाही त्यांनी आज या शिंदे कुटुंबांनी त्यांच्या गावातील गोरगरीब जनतेला त्यांच्या याच्या नुसार तेल, गहू, साखर असे काही त्यांनी त्या लोकांना दिले देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात त्या गावातील एक प्रगत शेतकरी म्हणून त्यांना आपण विचारतोय. सर, तुम्ही या गावामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जे या लोकांना हे अन्नदान केलं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
आज रोजी जगभरामध्ये लॉकडाऊनची जी पार्श्वभूमीवरती कोरोना व्हायरस जे जगभरामध्ये चाललंय, ते एक महिन्यापासून लॉकडाऊन असल्यामुळे आमच्या गावामधील गोरगरिबांना खूप बिकट परिस्थिती झाली. तर आमच्या गावातील प्रगतशील शेतकरी म्हणून कारभारी त्र्यंबक शिंदे, दत्तू त्र्यंबक शिंदे, नामदेव त्र्यंबक शिंदे यांनी यांच्या पद्धतीनं काही गहू, तांदूळ, तेल, साखर हे जी वाटप केली आहे, हे खूप योग्य पद्धतीने वाटप करण्यात आली आहे आणि मी त्यांचे आभार मानतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे शेतकरी आहे त्या शेतकरी त्यांनी जे त्यांना वाटप केले त्या संदर्भात त्या शेतकरी संगतीत आपण बातचीत करणार आहे. दादा, तुम्ही मला हे सांगा, आज या ठिकाणी तुम्ही जे गोरगरीब जनतेला जे काही तुमच्या पद्धतीप्रमाणे जर दिले त्या संदर्भात तुम्ही म्हणून सांगा.
आज साऱ्या जगामध्ये कोरोना व्हायरसने थैमान घातलेले आहे आणि त्याच्या त्या कोरोना व्हायरसमुळे सरकारने पूर्ण आपल्या भारत देशात लॉकडाऊन जाहीर केला आहे आणि ह्या लॉकडाऊनमुळे जी गोरगरीब जनता आहे, जे जे दररोज मोलमजुरी करून जे उदरनिर्वाह करतात त्यांचे हाल आम्ही बघितले आणि त्यांचे घरात त्यांना खाण्याचेही प्रॉब्लेम होते. हे जेव्हा आमच्या निदर्शनास आले आमच्या गावामध्ये, तर आम्ही असा निर्णय घेतला, आम्ही तिन्ही बंधूंनी आणि आमच्या गावचे जे आहेत सरपंच, पोलीस पाटील किंवा आमचे शेजारी पाजारी यांच्या उत्तेजना उत्तेजनामुळे आम्ही असा निर्णय घेतला की आपण फुल नाही फुलाची पाकळी आपण काहीतरी मदत करू शकतो, कारण आपण आपण या या मातीत वाढलो आहे गावाच्या आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या भूमिकेतून, या सामाजिक बांधिलकीतून आम्ही असा निर्णय घेतला की एक पायली गहू, एक किलो साखर, एक तेलाची पिशवी असं प्रत्येक गोरगरीब जनतेला जे डेली वेजर्स आहे, ज्यांना जे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांना दररोज मोलमजुरी केल्याशिवाय काही खायला भेटत नाही, असे जे आहेत लोक, त्या गरजू लोकांना आम्ही आज ही वाटप केली आहे. तरी मला सर्व गावकरी बंधूंना जे आहे त्यांना एकच विनंती करू वाटते की प्रत्येकाने जे सांगितले ज्या रूल्स आहे, हे हे जो आपला शत्रू आहे करोना, याच्यापासून आपल्याला आपल्या गावाला वाचवायचं आहे, तर प्रत्येकाने जे आहे घरातच थांबा. ही लढाई आपल्याला सगळ्या मिळून लढायची आहे, तर प्रत्येकाने गावातच थांबा, घराबाहेर पडू नका, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, साबणाने हात धुवा, हे जे आहेत ठरवून दिलेलं, मास्क वापरूनच बाहेर पडा जरी पडले तरी, आणि गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, तालुक्याच्या ठिकाणी जाऊ नका. जोपर्यंत हे हटत नाही तोपर्यंत प्रत्येकाने सहकार्य कराल तुम्ही, अशी मला अपेक्षा आहे आणि आपण नक्कीच या लढाईमध्ये जिंकू हाही माझा आत्मविश्वास आहे. तर तरी माझ्या या विनंतीस मान देऊन कृपया जोपर्यंत हा जो शत्रू जात नाही तोपर्यंत सगळ्यांनी घरातच थांबून ही लढाई लढायची आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही जे गरीब जनतेसाठी जे अ, धान्य वाटप केले त्या संदर्भामध्ये सर्वच शेतकऱ्यांकडून, त्या गोरगरीब जनतेकडून तुमचं अभिनंदन करताय. त्याचप्रमाणे त्यांचे बंधू अ, या ठिकाणी गावचे आहे, त्यांना आपण विचारतो. दादा, काय सांगाल तुम्ही?
आम्ही एक शेतकरी कुटुंबात असून या करोना व्हायरसमुळे जे देशावर जी आपत्ती कोसळली आहे, तर आम्ही आमच्या गावात एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तेल, साखर, गहू गोरगरिबांना, ज्यांना खरोखर काही नाही अशा व्यक्तींना आम्ही गरजू व्यक्तींना दिलेलं आहे. त्याचं आमचं फक्त एवढंच आहे का या करोना व्हायरसला कसा सामना करता येईल, आपण आपल्या पद्धतीने घरातच थांबायचं, कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाला काही हे करायचं नाही, कुठं गावाला जायचं नाही, तालुक्याच्या गावी जायचं नाही. या अशा याच्यातून आपण या संकटाला तोंड द्यावे अशी माझी नम्र विनंती आहे.
या शिंदे कुटुंबाने ज्या गोरगरीब जनतेला जे आज एक दिवसाची भूक भागवली, यातच ते गोरगरीब जनता समाधानी आहे.
बोला.
नाशिक सिटी न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
त्यावेळी कारभारी शिंदे यांनी हा कोरोना व्हायरस लवकरात लवकर आपल्या देशातून जावा म्हणजे गरीब जनतेचे हाल होणार नाही अशी भावना व्यक्त केली. यावेळी कोकणखेडे येथील नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.